हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चैत्र पौर्णिमेची तिथी काय आहे, या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आणि पूजेचा मुहूर्त काय आहे. तर यावेळी चैत्र पौर्णिमा 23 एप्रिल रोजी पहाटे 3:25 सुरू होणार आहे आणि 24 एप्रिल रोजी पहाटे 5:18 समाप्त होणार आहे. तर चैत्र पौर्णिमेची उदय तिथी ही 23 एप्रिल आहे, म्हणजेच त्या दिवशी चैत्र पौर्णिमेचा सूर्योदय होईल आणि चैत्र पौर्णिमेचा सूर्योदयही त्याच दिवशी होईल. अशा स्थितीत चैत्र पौर्णिमा व्रत आणि स्नान 23 एप्रिल रोजी केले जाणार आहे. 24 एप्रिल रोजी पहाटे 5:18 पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला 23 एप्रिलला चैत्र पौर्णिमा जी आहे तर ही आपल्याला साजरी करायची आहे. तर चैत्र पौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक दिवसभर उपवास पाळतात आणि चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. याशिवाय भगवान विष्णूंप्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सत्यनारायण पूजा करत असतात. तसे पाहिले तर सर्व स्वामी भक्त प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा ही करत असतात, परंतु ह्या पूजेचं मतलब या पौर्णिमेचं काही विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी देखील आपल्याला सत्यनारायण पूजा करण्यासाठी विसरायचं नाही. यावर्षी या दिवसाला हनुमान जयंती देखील येत असते, म्हणजे चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. हिंदू धर्मात पौर्णिमा हा प्रत्येक महिन्याचा शेवटचा दिवस असतो. महिन्याच्या नावावरूनच पौर्णिमा हे नाव पडले आहे. चैत्र महिन्यात येणारी पौर्णिमा चैत्र पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. श्रीरामाचे परमभक्त हनुमानजी यांची जयंतीही याच दिवशी साजरी केली जाते आणि हिंदू धर्मात सनातन धर्माला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि दान केले जाते. असे केल्याने मनुष्याच्या सर्व दुःखापासून मनुष्याला मुक्ती मिळते. चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला चैती पूनम असेही म्हणतात. या दिवशी भगवान श्रीहरींची उपासना आणि उपवास करण्याचा नियम आहे. रात्री चंद्रदर्शन आणि अर्ध्य झाल्यावरच व्रत मोडते. चैत पौर्णिमेच्या दिवशी नदी, तीर्थक्षेत्र, तलाव आणि पाण्याच्या टाकीत स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. म्हणजे थोडक्यात काय, जे आपल्या वाहत्या नद्या असतात त्यांच्यामध्ये जर आपण एखाद्या तीर्थाच्या ठिकाणी स्नान केले तर अगदी आपल्याला भरपूर त्याचे असे फळ मिळत असते. तर चैत्र पौर्णिमेचे महत्त्व काय, तर या शुभ दिवशी भक्त गंगा नदीत स्नान करतात, परंतु यावेळी गंगा नदीत स्नान केल्याने भाविकांना त्यांच्या पापापासून आणि त्रासापासून मुक्तता मिळत असते. म्हणून भक्त या दिवशी गंगेमध्ये किंवा इतर तीर्थात ठिकाणच्या ज्या नदीमध्ये स्नान करत असतात. भक्त या दिवशी मंत्र जप करतात आणि या दिवशी त्यांनी लोकप्रिय सत्यनारायण कथेचं पठण केलं जातं. याशिवाय भक्त गरिबांना दान करतात आणि या दिवशी गरजूंना देखील मदत करत असतात. भगवान हनुमानांचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जयंती म्हणून देखील साजरा केला जातो. भक्त या दिवशी भगवान हनुमानजीची पूजा करतात आणि ते एक दिवस ते उपवास पकडत असतात. तर चैत्र पौर्णिमेला चंद्रोदयाच्या वेळी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिसळून चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तर अर्घ्य अर्पण करायच्या वेळेस आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तर मग तो मंत्र कोणता आहे? तर ओम श्री श्रोण सहा चंद्रमासे नमः किंवा ओम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. दोन्ही मंत्रामधून कोणत्याही एका मंत्राचा जप करावा आणि जी आपण दुधात साखर आणि तांदूळ मिसळून जी दूध तयार केलेलं आहे तर ते चंद्राला अर्घ्य द्यावे. तर या पद्धतीने आर्थिक समस्येपासून मनुष्याला मुक्ती मिळत असते आणि या जी सेवा आहेत तर या दिवशी ज्या दिलेल्या आहेत तर त्या आपण नक्की करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनातील काही आर्थिक समस्या, इतर काही अडचणी असतात त्याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.